तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम. तर मी कोकणकर सुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपण व्हिडिओ बनवतोय. आज आहे गुरुवार आहे मार्गशीर. तर अशा प्रकारे आमच्या इथं हे बांधलं, घट बांधलाय. कशा प्रकारे ते बांधलं ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इकडे आपला चिंट्या बघा काय करतोय एक मिनिट. इकडे आमचा चिंट्या आरती बोलतोय.
गजानन आरती उज्ज्वला देवाची आरती करा. नंदीवाना बेवाजा गंतीमध्ये वेल वाजा, गंतीमध्ये वेल वाजा.
तर इकडे मित्रांनो असा मी या ठिकाणी घट बांधलाय
पेटू.
आणि इकडे आमचा हरिबाबू आरती घेतोय आणि इकडे आमचा चिंट्या मग अशी आरती म्हटला नाही. आता बघूया आमचा चिंट्या कसा आरती बोलतोय.
वाजव हा, वाजव.
हां.
चलिए.
करता दुखारता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर विठ्ठल डोलाची, घंटे शोभे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते माना कामाना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल पीतांबर परवर बंधना, सरल सोंड वाकड सुंदर शिंदया, दात माता वर काही संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते माना कामाना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकरते गौरा
चंदनाची ओटी कुंकुंतेश्वरा, रूप शोभा शोभाला, जुन पावे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते माना कामाना पूर्ती. मस्तकी बाला तेथून या चरणी मनवावे झुंझुडा. जय देव जय देव जय शंकरा ओ सा जय देव जय देव.
कर्पूर गौरा
भोलानाथ विशाला, अर्धंगी पार्वती शुक्रांच्या माला, उद्भुजे उदलन नीला, ऐसा शंकर शोभे उमा जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ आलू आरती ओ आलू जय देव जय देव. कणसा मन मस्तन मन केले रामाजी अवची जहर सापडले.
पान पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा. पल्ले
काही
पान पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवार सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाटे उतारी सतकोटीचे बीजे वाटे रघुतिलक राम
तारी उतारी रघुसेन दासा अंतरी. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा.
जय देव जय श्री
आरती ओ वालू आरती ओ वालू
कर्पूर गौरा
जय देव जय देव.
कलिंग टांगण
टांगण पाने रूप तुझे.
तुम्ही आलिंगन आनंद पोजे भवे वाले मने नमा.
भावे
तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा विश्रम केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गोपिका
माता पिता आश्रम केशराम राम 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 कृष्ण दाम वासुदेव श्रीराम माधव गोपिकां वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
महालक्ष्मी माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा गडा तुझे कारण माझा पडा उठे शिव नको गुणवंता नायका मारणी मोर्या मोर्या मी बालताने तुझीच सेवा अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल.
माते की जय. मोरया मोरया. सर्वदा योग्य तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा. कुठे शिवनको जुनंता वळंता रघुनायका माने शाता. मोर्या मोर्या मी बालताने तुझीच सेवा करू काय जाय. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू काल कोटे.
महालक्ष्मी माते.
माते की जय.
जय.
अशा प्रकारे आम्ही इथं मान मांडलाय आणि ही आपल्याला ही दिलं कुणी दिलं का हे कुणा मारले ही मूर्ती?
नाही नाही नाही, ती नाही.
ती नाही. अशा प्रकारे आम्ही इथं पूर्ण अशी तयार केली. इकडे सर्व हे फळं वगैरे आहेत. इकडं पूर्ण असं आहे कमलाचं फुल आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय.
तिकडनं कचरा काढलेला आहे ते सगळं.
अशा प्रकारे आपण पाय पडू, सर्वांना सुखी ठेव आणि आपल्या जे चॅनल कोण व्हिडिओ बघतात त्यांना पण सुखी ठेव. चला तर आता.